नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुहालल्ला, कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. हा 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 हा. त्याच गोळ दळ पायदळ, फौज फाटालाई बक्कळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा काफी जळजळ. ठेचीत खानाची सेना निघाली, आब्रू लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? हा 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 हा. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan Janik? Yeah, sad, but the land of the mountains is there." राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आदल्या स्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा देव छाव. मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावलंच परत येईल. अशा वाघिणीचं देव छाव, गनिमाला कसा टेचाव, डोक्यात गनिमी काव, भेटीचा धाडला सांगावं. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावं. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. भिकुमार नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, द्यास नाही जाणीव शक्तीची. हजी जी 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 जी. राजाला पाहून खानानं आलिंगन दिलं, दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खरं खरं वाज झाला, खरं खरं वाज झाला. चिलखत व्हतय अंगाला, चिलखत व्हतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. तितक्यात महाराजानं पोटामध्ये पिचवा ठेकी आला, पोटामध्ये पिचवा ठेकी आला. वाघे नखाचा मारा केला, वाघे नखाचा मारा केला. टरा टरा फडलं पोटाला, खानाचा कोतळ बाहेरे आला. जी जी आय रे आला, जी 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 जी. धन्यवाद.